अहिल्यानगरातून एक थरकाप उडवणारी घटना समोर आली आहे. येथील राहता तालुक्यातील शेतकऱ्याच्या घरात भयंकर घडले. महिला, पुरुष आणि लहान मुलांसह 9 जणांवर रुग्णालयात उपचार सुरू असून तसेच गोट्यातील 4 ते 5 जनावरे जखमी झालेत. नेमकं काय घडलंय पुढे संपूर्ण बातमी पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती प्रेस करून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स मिळवा. तर अहिल्यानगर जिल्ह्यातील एक रुके गावातील वायकर वस्तीवर राहणारे भाऊसाहेब वायकर यांच्या घरातील गॅस सिलेंडर संपले होते. त्यामुळे नवीन गॅस सिलेंडर लावत असतानाच यातून मोठ्या प्रमाणात गॅस गळती होऊ लागली. सुरक्षेच्या कारणास्तव त्यांनी गॅस सिलेंडर घराबाहेर आणले, मात्र तिथेच बाजूच्या घराबाहेर पाणी तापवण्यासाठी सुरू असलेल्या चुलीतील जाळाचा या गॅसशी संपर्क झाला. संपर्क आल्याने मोठा स्फोट झाला. हा स्फोट इतका भयंकर होता की परिसरात जाळाचा मोठा भडका उडाला. गॅस सिलेंडरच्या बदल्यात घरातील महिला, पुरुष आणि लहान मुलांसह 9 जण भाजले गेले. तसेच गोट्यातील 4 ते 5 जनावरे यामध्ये होरपळली आहेत. आजूबाजूच्या नागरिकांनी जखमींना लागलीच उपचारासाठी लोणी येथील प्रवरा रुग्णालयात दाखल करण्यात आले असून जनावरांवरही उपचार सुरू आहेत. गॅस गळतीमुळे झालेल्या स्फोटाने परिसरात भीतीचे वातावरण पसरले गेले आहे.